सोलापूर शहरातील ओला इलेक्ट्रिक सर्व्हिसिंग सेंटर वर्कशॉप रंगराजनगर येथे ओलाचे national service head Rajendra Bhat, regional service manager Vishal Sharma, regional spare manager Rupesh Bhor यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचा ओला सर्व्हिस सेंटर खूप चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देत आहे. सोलापूरचे area service manager Taufiq Khan, workshop manager Avinash Kshirsagar यांनी रात्रंदिवस प्रयत्न करून या सर्व्हिस सेंटरमध्ये अतिशय उल्लेखनीय सर्व्हिस लोकांना देण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या प्रतिनिधींनी स्वतः त्या सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन पाहणी केली असता या ओला सर्व्हिस सेंटरमध्ये पूर्णपणे काम सुरू असल्याचे चित्र दिसले आहे.
नमस्कार, माझं नाव तौसिफ इक्बाल खान आहे. मी सोलापूर शहरासाठी नियुक्त केलेला एरिया सर्व्हिस मॅनेजर आहे. साधारणतः आधी जी सिच्युएशन होती, मी जेव्हा इकडे असाइन केलं गेलं होतं मला हे लोकेशन, तेव्हा भरपूर काही इश्यूज होते. कस्टमरकडनं पण भरपूर काय ऐकायला भेटलं आम्हाला आणि गाड्या पण भरपूर पेंडिंग होत्या. पण आमचे जे नवीन सिनियर आले त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला. आमचे जे नॅशनल हेड आहेत राजेंद्र भट सर, रिजनल मॅनेजर जे आहेत विशाल शर्मा, स्पेअर पार्टचे जे रिजनल मॅनेजर आहेत रुपेश भोईर सर, या सगळ्यांकडनं खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आम्ही हे जे अशक्य गोष्ट होती ती शक्य करू शकलो. प्रयत्न आमचा हेच चालू आहे की याच्यापुढे आम्ही तुम्हाला नक्कीच व्यवस्थितरित्या जी काय सर्व्हिस आहे ती चांगल्या प्रकारे तुम्हाला आम्ही डिलिव्हर करू शकू, याच्यावरती आम्ही बाध्य आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी अविनाश अजय क्षीरसागर, ओला सर्व्हिस सेंटर रंगराजनगर इथला सर्व्हिस मॅनेजर आहे. तर काही थोड्याशा गोष्टी होत्या डिस्कशन करायच्या होत्या. आज आपल्याकडे काही कस्टमर पण आहेत की खूप काही इश्यू होते याच्या अगोदर इथं सोलापूरला. तर आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतोय की सगळ्या गोष्टी इथल्या जेवढ्या काही पेंडन्सी आहे, जे काही कस्टमरच्या गाड्या आहेत त्या आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर याच्यामध्ये जे काही आम्हाला टफ त्याच्या अगोदर झालं की काही कस्टमर होते मारहाणीपर्यंत उतरले होते, काही गोष्टी होत्या की त्याच्यामुळे वर्कशॉप आम्हाला बंद पण करावं लागत होतं. मॅनपॉवरचा इश्यू होता, जे काही कस्टमर येत होते इथं मारहाणीवर उतरत होते, त्याच्यामुळे आपली सगळी जुनी टीम काम सोडून निघून गेली होती. तरी पण आपण इथं थांबलोय आणि पूर्ण गाड्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. स्पेअर पार्टचे इश्यूज होते ते पण आता क्लिअर झालेत. जे काही आमचे रिजनल मॅनेजर आहेत, माझे SM आहेत, जे काही आमचे नॅशनल हेड आहेत, जे आम्हाला आता पूर्णपणे सपोर्ट करतायत आणि आम्ही त्यांच्या कॉन्फिडन्सवरती येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जे काही सोलापूरची कंडिशन आहे पूर्णपणे निवडण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्या गाड्या आपण डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त कस्टमरला थोडीशी विनंती आहे की तुम्ही एवढे दिवस थांबलायत, तुम्हालाही खूप त्रास होतोय याची जाणीव आहे आम्हाला, पण तुम्ही अजून थोडासा जर सपोर्ट केलात ना तर प्रत्येकाच्या गाड्या तुम्हाला जशा तुम्ही दिल्या होत्या त्याच चालू कंडिशनमध्ये मिळून जातील. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव एजाज खलिफा. माझी ओला कंपनीची गाडी आहे. तरी ह्याच्या अगोदर मी गाडी घेऊन 2 वर्ष झालं आहे. 2 वर्षामध्ये ह्याच्या अगोदर गाडी रिपेरीला आल्यावर एक एक महिना, 15-15 दिवस लागायचे. परंतु आत्ता या डिसेंबर जानेवारीपासून मला गाडी 4 दिवस, 2 दिवसाच्या आत मला गाडी भेटते आहे काय झालं तर. आणि सर्व्हिस पण चांगली आहे. आणि ह्याच्या अगोदर थोडे पार्ट्सची कमतरता असल्यामुळे जरा काम थांबला होता. तरी आता सध्या पार्ट्स पण आलेत आणि काम चांगलं चालू आहे आणि आम्हाला सर्व्हिस पण चांगली भेटायला आली. तेव्हापासून आमचे खान सर आलेत, तौसिफ खान सर मॅनेजर, तेव्हापासून आम्हाला पूर्ण सर्व्हिस चांगली भेटते आणि पार्ट्स पण तिने अवेलेबल करून देतात. तसं आम्हाला काम पण भरपूर चांगला इथं भेटायला आलं. तर आम्ही इथं ओला ची गाडी घेऊन आम्ही खुश आहे.